पाव.
हो, आरोग्याला हानिकारक असतो. कशाला पाव? पाव कधीच खायचं नाही, लक्षात ठेवा.
तर ते नारळ पाणी.
नारळ पाणी पुढं आहे, तिथं जाऊया पहिले.
तर ते नारळ पाणी घेऊया का?
अगं नारळ पाणी प्यायला मला सांग, नारळ पाणी कोण पितं? आजारी माणसं.
आजारी माणसं.
तू काय आजारी आहेस का नारळ पाणी प्यायला?
नाही ना.
आणि एक तर किती महाग असतं, साठ सत्तर रुपये घेतात. जाऊ दे, उन्हाळ्यात मात्र हमखास प्यायचं नारळ पाणी, उन्हाळ्यात चांगलं. आता थंडी थंडीच्या दिवसात नसतं बरोबर.
काय तुम्ही असंच करता.
उन्हाळ्यात.
छावा बघून जाऊया का?
हा
छावा.
छावा, छावा ते ह्याच्यात बघ की ग.
हम्म.
छावा म्हणजे वाघाचं पिल्लू काय का?
छावा पिक्चर.
हा हा छावा पिक्चर नाही म्हटलं त्या टी व्हीवर डिस्कवरी चॅनलमध्ये असतात ना ते वाघ वगैरे दाखवतात.
छावा पिक्चर.
कुठे इथं ऐंशी सत्तर रुपये घालवतीस, बरोबर आहे चुकीचं आहे? पैसे फळांचा ज्यूस एक नंबर बरं का आरोग्याला.
फळांचा ज्यूस.
पण काय माहिती आहे का, की ओरिजिनल फळं नाहीत वापरत, फळांचे ते कसले तरी पावडर वापरतात, म्हणजे शेवटी काय आरोग्याला हानिकारकच ग.
इकडं नाही जायचं.
बरोबर आहे का? अजून तुला काय पाहिजे असेल तर मागू शकतेस हा. खाया प्यायची हायफाय करायचं नाही.
पान.
काय
पान. पान.
काय म्हणते तेच कळलं
पान.
हे द्राक्षे मागायचे, द्राक्षे
पान. द्राक्ष.
द्राक्षे पाहिजेत का?
हा.
अगं द्राक्षे तर कधीच खाऊ नये, का सांग?
का?
द्राक्षावर लय औषध, सगळ्यात जास्त कुठलं औषध असेल तर द्राक्षावर आहे.
होय. पाणीपुरी.
पाणीपुरी आरोग्याला एक नंबर. तेव्हा आता आपण पाणीपुरी घेऊया. कुठे इथे गाडी लावूया.
पाणीपुरी. पाणीपुरी.
एक पार्सल पाणीपुरी एक पार्सल घेऊया का?
हा.
द्राक्षाला काय माहिती आहे का, द्राक्षावर लय औषध, द्राक्षावर सगळ्यात जास्त औषध मारतात. आणि
पाणीपुरी पार्सल.
बर पाणीपुरी एक पार्सल. हा दोन मिनिटात येतो इथनं देवळातनं.
चल.